तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अनगरमधल्या आपल्या एका प्लॉटवरती आलो आहोत. इथे आपलं सध्या चौथं विजिट आहे, तिसरं ते चौथं विजिट आहे. ऑनलाईन कन्सल्टिंगच्या माध्यमातून हा प्लॉट चालू आहे आणि प्रत्यक्षातही आपले विजिट चालू आहे. हा प्लॉट आत्ता झालेला आहे मित्रांनो पस्तीस दिवसांचा आणि या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीची सुधारणा आलेली आहे. आणि इथे गेले काही वर्षाखाली जे शेतकरी होते, पाच सहा वर्षाखाली शिमला मिरची करायचे, परंतु आता कसं झाले, जे औषधं थोडीशी डिफरंट आलेत, वेगळे आलेत, त्याच्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांना जुळत नव्हतं. ते thrips वगैरे, व्हायरस वगैरे याचे प्रॉब्लेम व्हायचे. परंतु आता अनगरमध्ये हा पहिलाच प्लॉट आहे जो चांगल्या पद्धतीने आतापर्यंत सर्व्हाइव्ह केलेला आहे आणि बऱ्यापैकी सक्सेस झालेले. याच्यामध्ये माल सेटिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीचे झाले. फक्त प्रॉब्लेम एवढाच की जरा थोडंसं जो पाऊस पडला, सात आठ दिवस पाऊस कंटिन्यू लागू होता, त्या पावसामध्ये थोडासा प्रॉब्लेम आला आणि प्रॉब्लेम असा आहे की त्याची थोडीशी वाढ जास्त झाली आणि थोडंसं थ्रिप्सचं प्रमाण वाढलेलं आहे. परंतु प्लॉट कुठेही बोकडलेला नाही आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्लॉट आले. तुम्ही जर याच्या आधी कधी प्लॉट केला नसेल, तुम्हाला नवीन प्लॉट करायचा असेल तर आपली कन्सल्टिंग मिळू शकते. तसंच जर तुमच्या एरियामध्ये काही वर्षाखाली तुम्ही प्लॉट करत असाल आणि तुम्हाला वाटत असेल की प्लॉट आपले बोकड्याने जातील आणि त्याने, परंतु असं नाही, योग्य पद्धतीचे औषधं आणि योग्य त्याला उपचार केले की प्लॉट आपला एकदम चांगला येतो. तर हा अनगरमधला आपला प्लॉट आहे. हा अनगरमध्ये कारखान्याच्या जवळच आहे हा प्लॉट, जेथे हा प्लॉट आपण एकदम चांगल्या पद्धतीनं बऱ्यापैकी आता सक्सेस केलेला आहे आणि याचा मोजून एक पंधरा दिवसामध्ये तोडा होईल पहिला. तर याच्यामध्ये कशा पद्धतीची माल सेटिंग वगैरे, थोडंसं माल सेटिंग झालेलं आहे आणि वरती जे दोन नंबरची सेटिंग आहे तो खूपच चांगल्या पद्धतीची झाली आहे. तर ती सेटिंग कशी आहे ते पूर्ण तुम्हाला मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिलं व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही शेतीविषयी कोणत्याही पिकाविषयी कन्सल्टिंग हवी असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही बिंदास कॉल करू शकताय. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजचा हा प्लॉट बघून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, हा अशा पद्धतीचा प्लॉट आहे, एक चांगला आणि एकदम सुधारित असा हा एक एकराचा प्लॉट आहे. या पूर्ण एकरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने झाडांची ग्रोथ झालेली आहे. थोडासा प्रॉब्लेम म्हणजे काय, पावसामुळे याची वाढ तुम्ही बघू शकताय थोडीशी जास्त झालेली आहे, परंतु या वाढीला आपण आता झिरो बावन्न चौतीस सोडून थोडंसं कंट्रोलमध्ये करणार आहे. तसेच कळी थोडीशी सेटिंग करणार आहोत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर माल दाखवायचा झाला याच्यामध्ये तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठे कुठे थोडीशी सेटिंग दिसते आपल्याला. ही जी सेटिंग दिसते याच्यामध्ये आणि तसेच झाडांमध्ये पूर्ण झाडाला एक एक फळ तरी सुरुवातीचं हे बघू शकताय सेटिंग झालेलं दिसते. आणि याचा तोडा कमीत कमी एक अजून पंधरा दिवसामध्ये आपण याचा तोडा करणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.